नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांत जवळ आलेली आहे, तर त्यासाठी आपण जर का अशा प्रकारची पूर्वतयारी केली तर आपला वेळ खूप वाचतो आणि ज्या महिला नोकरी करतात, घर सांभाळतात त्यांच्यासाठी सगळ्यात सोपी तयारी कशी करायची आणि झटपट पदार्थ कसे करायचे हे घेऊन आलेली आहे. चला मग बघूया वेळ न घालवता कशी तयारी करायची ते. हे दीड किलो शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मला खरं तर जाड शेंगदाणे पाहिजे होते, पण मला इथे कुठे मिळाले नाहीत. आमच्या इकडे थोडेसे जाड शेंगदाणे मिळतात, त्याची चव आणि त्याच्यामध्ये तेल खूप असतं. हे असे छान एकसारखे हलवत खमंग भाजायचे. लक्षात ठेवा, शेंगदाणे भाजताना गॅस मोठा करून भाजायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून लाल दिसतात आणि आतून कच्चेच राहतात. त्यामुळे शेंगदाणे भाजताना एकदम बारीक गॅसवर छान खरपूस एकसारखे हलवत भाजायचे. मी इथे दीड किलो शेंगदाणे भाजत आहे, कारण एक किलो शेंगदाणे मी शेंगदाण्यांच्या पोळ्यांमध्ये घालणार आहे आणि अर्धा किलो आपल्याला
दररोजच्या भाज्यांसाठी किंवा
कशालाही लागतात असे जर का भाजून ठेवले तर उपयोगाला येतात. tilache ladoo
किंवा वड्या हे पदार्थ करण्यासाठी बरेच जण भाजलेल्या शेंगदाण्यांचा वापर करतात.
तर बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. पन्नास मिनिटं शेंगदाणे भाजण्यासाठी लागलेले आहेत.
परत त्याच कढईमध्ये एक किलो तीळ भाजायचे आहेत. तीळ मध्यम गॅसवर एकसारखे हलवत भाजायचे आहेत. तीळ भाजताना किंवा शेंगदाणे भाजताना अजिबात घाई गडबड करायची नाही आणि छान खरपूस खमंग होईपर्यंत भाजायचे. शेंगदाणे किंवा तीळ भाजून झाल्यानंतर गॅस बंद करतो तेव्हा तसेच कढईमध्ये ठेवायचे नाहीत, त्याला थोडेसे थंड होईपर्यंत एकसारखे हलवणे गरजेचे आहे, कारण कढई गरम असते, त्यामुळे खालच्या बाजूचे तीळ किंवा शेंगदाणे जास्त लाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडेसे थंड होईपर्यंत एकसारखे हलवणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, तीळ हे मध्यम गॅसवर भाजत आहे मी, पण तीळ भाजताना जर का मध्यम गॅस ठेवला तर एकसारखे हलवणे गरजेचेच आहे, कारण तीळ करपण्याची शक्यता असते आणि जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ छान लागत नाही. शेंगदाणे हे मी बारीक गॅसवर भाजलेले होते आणि तीळ भाजताना मी मध्यम गॅस ठेवला आहे, पण ज्यांना एकसारखं हलवणं होत नाही त्यांनी बारीक गॅसवरच भाजायचे. मला तर असे भाजलेले तीळ बारा महिने लागतात, पण संक्रांतीच्या वेळेत खूप महिला किंवा मुली नोकरी करून घर सांभाळतात, त्यांना जसा वेळ मिळेल तसं एक एक वस्तू जर का भाजून ठेवली किंवा तयारी करून ठेवली तर त्यांची धावपळ होणार नाही. तीळ छान खरपूस भाजून झालेले आहेत. तीळ भाजण्यासाठी वीस ते तीस मिनिटं लागलेली आहेत. आता हा गूळ, हा गूळ तर संक्रांतीत शेंगदाण्याच्या पोळ्या, तिळाच्या पोळ्या, गुळपोळी, तिळगुळ किंवा वडी असे बरेच प्रकार आपण गुळापासून तयार करतो. त्यामुळे असा जर का गूळ चिरून ठेवला तर आपल्याला फार उपयोगाला येतो, अचानक धावपळ होत नाही. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा टीव्ही बघता बघता जरी तुम्ही गूळ असा चिरून ठेवला तर तुमच्या वेळेवर उपयोगाला येईल. तिळगुळाचे लाडू, पुरणपोळ्या, तिळगुळ किंवा वडी असे बरेच प्रकार आपण गुळापासून तयार करतो. त्यामुळे असा जर का गूळ चिरून ठेवला तर आपल्याला फार उपयोगाला येतो, अचानक धावपळ होत नाही. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा टीव्ही बघता बघता जरी तुम्ही गूळ असा चिरून ठेवला तर तुमच्या वेळेवर उपयोगाला येईल. गूळ छान बारीक चिरून झाल्यानंतर याला असे हाताने थोडेसे चुरून घ्यायचं आणि गूळ हा शेंगदाण्यांच्या पोळ्यासाठी किंवा तिळगुळाच्या पोळ्यांसाठी असा कोरडाच वापरायचा, त्यामुळे शेंगदाण्यांच्या पोळ्या चिकट होत नाहीत, छान खरपूस होतात. गूळ चिरून घ्यायला व थोडासा चुरून घ्यायला दहा मिनिटं खूप झाली. खूप वेळ लागणाऱ्या या तीन गोष्टी तयार झालेल्या आहेत. शेंगदाणे, तीळ भाजून झालेले आहेत आणि गूळही चिरून झालेला आहे. आता ही चौथी तयारी करणार आहोत आपण. इथे एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची साल काढलेली नाही. तुम्हाला जर का साल काढून वापरायचे असेल तर वापरा. शेंगदाणे मी सालासकटच वापरणार आहे. तुम्ही बघू शकता इथे एक किलो शेंगदाण्यांचे असे जाडसर छान कूट करून घेतलेलं आहे. खूप जाड करायचं नाही किंवा खूप बारीक करायचं नाही. इथं दाखवलंय त्याप्रमाणे असे हे शेंगदाण्यांचे कूट करून घ्यायचे. अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, हे तीळही शेंगदाण्यांप्रमाणे चांगले बारीक करून घ्यायचे. हे आपण तयारी करत आहोत ती तिळगुळाच्या पोळ्यांची. तिळगुळाच्या पोळीची तयारी करून ठेवली तर आपल्याला पटकन तिळगुळाच्या पोळ्या करायला खूप धावपळ होत नाही, झटपट तयार होतात. तीळही छान बारीक करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे शेंगदाण्याचं कूट आणि तीळ थोडंसं इथं दाखवले त्याप्रमाणे छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं. यामध्ये एक किलो गूळ घालणार आहे. एक किलो शेंगदाणे, अर्धा किलो तीळ, एक किलो गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. खूप जास्त गोड होत नाहीत पोळ्या किंवा जास्त सप्पकही होत नाहीत. तुम्हाला जर का गोड कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही गूळ कमी जास्त घालू शकता. आता या बारीक केलेल्या गुळावर तीळ आणि शेंगदाण्याचे कूट घालून घेतलं आहे. हे कोरडंच थोडं छान मिसळून घ्यायचं. असं केल्यामुळे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करता येतं. आता हे परत एकदा मिक्सरमधून सगळं बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी सगळं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आत्ता तरी बारीक करताना मी यामध्ये तूप घातलं नाही. जेव्हा पोळ्या करणार आहे तेव्हाच त्या सारणामध्ये थोडंसं तूप घालून पोळ्या करणार आहे. तुम्ही बघू शकता सारण छान तयार झालेलं आहे. तीळ आणि शेंगदाण्यांचे कूट आणि गूळ मिक्स करून झाल्यानंतर चांगलं मिक्सरमधून बारीक केल्यावर हे सारण हाताने असे कोरडेच थोडे चांगले मिसळून घ्यायचे. हे सारण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. हे सारण चांगलं एक महिनाभर टिकतं.
हे तिळगुळाच्या पोळीचं सारण तयार झालं आहे. हे सर्व करायला खूप वेळ जातो, त्यामुळे अशी जर का तयारी केली तर आपले पदार्थ सणादिवशी पटापट तयार होतात.
तिळाच्या करंज्या आणि तिळाचे लाडू करा एकाच सारणापासून तयार. हे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. असे जर का तीळ भाजलेले तयार असतील तर आपले पदार्थ किती पटपट होतात बघा. तिळाचे छान जाडसर कूट करून घेतलेला आहे. अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काही जण गोड कमी खातात, काही जण जास्त खातात. हे चांगलं कोरडं मिसळून घेतलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे परत एकदा मिक्सरमधून काढायचं.
असं चांगलं मिक्सरमधून परत एकदा बारीक केल्यानंतर हे छान एकजीव होतं, त्यामुळं परत एकदा मिक्सरमधून सगळं तुम्ही बघू शकता मी बारीक करून घेतलेलं आहे.
मिक्सरमधून काढल्यानंतर एखादा गुळाचा खडाही असलेला छान बारीक होऊन निघतो, त्यामुळे एकदा जरूर मिक्सरमधून फिरवावे. तसेच हे सारण एवढे मऊसूत तयार होते की तिळगुळाचे सारण तोंडात टाकताच विरघळणारे.
इथे दाखवते त्याप्रमाणे सारणाचे तुम्ही तिळगुळाचे लाडू करू शकता किंवा हे सारण भरून करंजाही करू शकता. इतक्या सुंदर करंजा लागतात की तुम्ही कधी खाल्ल्या नसतील तर एकदा नक्की करून बघा.
हे तिळगुळाचे सारण छान हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवले तर महिनाभर टिकते. माझी आई तर याचे लाडूही करत नव्हती आणि वड्याही करत नव्हती. असेच वाटीत भरून संक्रांती दिवशी पूजा करून यायची आणि सगळ्यांना हेच तिळगुळ म्हणून द्यायची. यामध्ये थोड्याशा पांढऱ्या रंगीबेरंगी लाह्याही टाकायची. चला मग आता पुढची तयारी काय करायची ते बघूयात. हे बाजरीचं पीठ आहे. बाजरी आणून व्यवस्थित स्वच्छ निवडून दळून आणलेली आहे. बाजरी दळताना चांगली बारीक दळून आणायची. बाजरी दळून आणल्यानंतर आपल्याला भोगी दिवशी खूप धावपळ होत नाही, त्यामुळे तुम्ही दोन चार दिवस अगोदरच ही तयारी करा. जसा वेळ मिळेल तसा दररोज संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर तुम्ही थोडी थोडी तयारी केली तर तुमची फार धावपळ होणार नाही. भोगी दिवशी बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, मिक्स भाजी, शेंगदाण्याची पोळी, चटण्या, लोणचं असं हे खाण्याची त्या दिवशीची पद्धत आहे. आपण आता शेंगदाण्यांची चटणी करून घेऊयात. हे भाजलेले पाव किलो शेंगदाणे आहेत, म्हणूनच मी एकदम सगळे शेंगदाणे भाजून घेतले की परत परत थोडे थोडे भाजण्यापेक्षा, त्याच गोष्टीला खूप सारा वेळ देण्यापेक्षा एकदाच भाजून घेतले. अशी शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी याचे साल काढणे गरजेचे आहे. साल काढले तरच शेंगदाण्यांच्या चटणीला चांगला रंग येतो, म्हणून मी इथे साल काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. शेंगदाणा फोडल्यानंतर त्याच्यामध्ये जो एक बी असतो तोही बाजूला काढून घेतलेला आहे. तो बी खाण्यात आला तर पित्त होण्याची शक्यता असते, म्हणून मी हे बी काढून घेतलेले आहेत. आता हे पांढरे शुभ्र शेंगदाणे किती सुंदर खरपूस भाजलेले आहेत तुम्ही बघू शकता. एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये ते शेंगदाणे घातले, त्यात दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं आणि दोन चमचे बेडगीचं लाल तिखट घातलेलं आहे. दुसरं लाल तिखट मी वापरणार नाही कारण माझ्या घरी खूप तिखट आवडत नाही. आता हे मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत ही चटणी छान तयार झालेली आहे. मला पाहिजे होत्या त्या शेंगा मिळाल्या नाहीत, त्यामुळे ही चटणी तुम्हाला थोडीशी कोरडी वाटते. तुम्ही बघू शकता चटणीचा रंग किती छान आलेला आहे. खूप बारीक चटणी वाटायची नाही, अशी जाडसरच शेंगदाणा चटणी खाण्यासाठी खूप छान लागते. एखाद्या हवाबंद बरणीत भरून ठेवली तर महिना ते दीड महिना या चटणीला काहीही होत नाही, आहे तशीच चव टिकून राहते. चटणी खाण्यासाठी तयार आहे.
काही जण शेंगदाणा चटणी बारीक करताना थोडंसं तेल घालतात. तेल घातल्यामुळे चटणी जास्त दिवस टिकत नाही, म्हणून घालू नये. भोगी दिवशी करण्यासाठी या भाज्या आमच्याकडे लागतात, गरगट्टा करत असतो. यासाठी या भाज्या स्वच्छ निवडून व्यवस्थित वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्या दोन तीन दिवस अगोदर आणून तर आपला वेळ खूप वाचतो. या भाज्यांबरोबरच काही वेगवेगळ्या डाळी, बरेच काही काही जिन्नस घालून याचा गरगट्टा केला जातो. प्रत्येक भागात वेगवेगळी मिक्स भाजी करण्याची पद्धत आहे, पण आमच्याकडे तर हा गरगट्टाच केला जातो. गरगट्टा तसेच बाजरीची भाकरी आणि असे बरेच प्रकार करतात. चला मग हा गरगट्टा करण्यासाठी कोणकोणत्या भाज्या लागतात ते बघूयात. अशी ही मेथी, पालक, चुका, गाजर, चाकवत, वांग आणि हा घेवडा आहे. थोडीशी बोरही लागतात. आणि हा आहे तुम्हाला तिथे वाटीत दिसत आहे तो आहे ओला हरभरा. हा हरभरा म्हणजेच याला आमच्याकडे ढाळा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते जरूर सांगा. हा हरभरा सोलण्यासाठीही बराच वेळ जातो, त्यामुळे दोन तीन दिवस जर का अशी तयारी केली तर आपला वेळ खूप वाचतो आणि भाज्याही स्वस्त मिळतात. सणाच्या आदल्या दिवशी भाज्या खूप महाग विकतात भाजीवाले, त्यामुळे तुम्ही अशीही तयारी करा. तुम्हाला ही तयारी कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. ही सगळी तयारी करण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे दररोज थोडं थोडं केलं तर तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. तुम्हाला ही तयारी कशी वाटली कमेंट करून मला सांगा. तुम्हाला जर का आवडली असेल अशा प्रकारची तयारी तर एक लाईक जरूर करा. इथे दाखवलेत हे सगळे पदार्थ आमच्याकडे भोगी दिवशी केले जातात, खाल्ले जातात. मी दाखवलेली तयारी आवडली असेल तर Manisha's Kitchenला सबस्क्राईब करा. परत भेटूया. नमस्कार.